रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे खेम धरणात रविवारी बुडालेल्या 19 वर्षीय कल्पेश बटावळे या मुलाचा मृतदेह NDRFच्या टीमने शोधला आहे. गावी आईवडिलांसाठी सुंदर बंगला, गाडीचे स्वप्न त्याने पाहिले होते, परंतु दुर्दैवी मृत्यूने त्याचे स्वप्न अधुरे राहिले आहे. आनंदाच्या भरात आपल्या मित्रांसोबत वर्षा सहलीसाठी खेम धरणावर पोहोचला खरा, मात्र त्याने मारलेली उडी त्याच्यासाठीच जीवघेणी ठरली. आईवडिलांना एकुलता एक असलेला कल्पेश बटावळे 12वीनंतर मोठ्या कष्टाने पोस्टात मुंबई येथे कामाला लागला. नोकरी करताना चार पैसे कमवून घर बांधण्याचे त्याचे स्वप्न होते. आईवडिलांना मदत करत कुटुंबाला हातभार लावून आईवडिलांना सावरण्याचा त्याचा प्रयत्न होता. गावाशी त्याची नाळ जोडलेली होती. मुंबईत असला तरीही तो आपल्या गावी नेहमी येत असत. आर्थिक मदतीबरोबरच कुटुंबाला घरकामात तो मदत करीत असे. शनिवार रविवार सुट्टी असल्याने घरावर प्लास्टिक टाकण्यासाठी म्हणून तो गावी आला. रविवारी आपल्या जिवलग मित्रासोबत दापोलीत गेला होता. दापोलीतून घरी परतताना केम धरणावर पोहण्याचा मोह चारही मित्रांना झाला. चौघांनीही धरणात उड्या मारल्या, मात्र तिघे बाहेर आले. कल्पेशने उडी मारली, परंतु तो वर आलाच नाही. मित्रांनी त्याचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला. अखेर 3 दिवसानंतर त्याचा मृतदेह ज्या ठिकाणी उडी मारली होती त्याच ठिकाणाहून NDRFच्या टीमने शोधून काढला. कल्पेशने उडी मारलेल्या जागी धरणाचा पिलर आहे, त्याच पिलरच्या जवळपास अडकलेल्या स्थितीत पाण्यात त्याचा मृतदेह होता. पोलीस आणि महसूल प्रशासनाने गेले 3 दिवस अथक प्रयत्न केले होते, मात्र यश आले नव्हते. परंतु आज NDRFच्या टीमला पाचारण करण्यात यश आले आहे. NDRF टीमकडून पाणबुडीच्या सहाय्याने त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. रविवारपासून स्थानिक प्रशासनाकडून खाडी समुद्र किनारा या ठिकाणी त्याचा शोध घेण्यात आला. तसेच बोटीच्या सहाय्याने केम धरणात शोध मोहीम राबवण्यात आली, मात्र प्रयत्न अपुरे पडत होते. आज अखेर त्याचा मृतदेह शोधण्यात आला. दापोलीचे प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, तहसीलदार अर्चना घोलप, पोलीस निरीक्षक विवेक आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 3 दिवस शोध मोहीम सुरू होती. अखेर त्याचा मृतदेह सापडल्याने ही शोध मोहीम थांबवण्यात आली आहे. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, खेम धरण, हर्णे.